गावातील मुलीशी जमलेलं लग्न मोडल्याने जवानाने केली आत्महत्या. नमस्कार मंडळी, दोन महिन्यांपूर्वी ठरलेलं लग्न मोडल्याच्या तणावातून सैन्य दलातील जवानाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वरकुटे गावात घडली आहे. गणेश विलास माने असं पंचवीस वर्षीय जवानाचं नाव आहे. पहिलं ठरलेलं लग्न मोडल्यानंतर दुसरे पाहुणे बघायला येणार होते. त्याच्या आदल्या दिवशी जवानाने जीवन संपवल्याने माण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. वरकुटे गावातील गणेश माने हे तीन वर्षांपूर्वी सैन्य दलात भरती झाले होते. दोन महिन्यांपूर्वी त्यांच्या शेजारील गावातील मुलीशी लग्न ठरले होते. मात्र अचानक लग्न मोडल्याने ते तणावात होते. पश्चिम बंगालमध्ये त्यांची पोस्टिंग होती. सेवेत रुजू होऊन पुन्हा ते सुट्टीवर गावी आले होते. त्यांना बघायला दुसरे पाहुणे येणार होते. मात्र आदल्या दिवशी राहत्या घरात दुपारी ते गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. वरकुटे गावात त्यांचा मित्रपरिवार मोठा होता. सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यात त्यांचा हिरिरीने सहभाग असायचा. ऐन तारुण्यात त्यांनी आत्महत्या केल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, चुलते भाऊ, वहिनी, पुतणे असा परिवार आहे. गणेश माने यांच्या आत्महत्येची खबर मिळताच सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी अंत्यविधीसाठी आले होते. तसेच कामावर असताना ते तणावाखाली होते, अशीही माहिती त्यांनी दिली आहे.